खिंडसी तलावात मिळाला तरुणाचा मृतदेह. रामटेक येथील तुमसर रोडवरील खिंडसी तलावात एका तरुण युवकाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना दुपारी तीन वाजताच्या दरम्यान आढळून आला. सविस्तर माहिती. खिंडसी तलावात युवक तरंगताना दिसला. तलावाचे पाणी सोडण्याच्या गेटजवळ मृतदेह आढळला. या घटनेची माहिती सदर रामटेक पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचताच युवकाचा मृतदेह पाण्याबाहेर काढून पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे पाठविण्यात आले. तरुणांची सतरा जूनला घटनास्थळी मोटारसायकल क्रमांक एम एच तीन एक बी यू आठ पाच शून्य आढळून आली असता ती खिंडसी तलावाच्या रस्त्याच्या बाजूला उभी करून युवकाने तलावात उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली असावी असा अंदाज पोलीस व्यक्त करत आहेत. पोलिसांनी तरुणाच्या शवाची झडती घेतली असता त्याच्या खिशात मोबाईल व ॲक्सिस बँकेचे एटीएम कार्ड सापडले. एटीएम कार्डवर प्रदीप मरकाम असे नाव लिहिले होते. पोलिसांनी मोबाईलचे सिम काढून दुसऱ्या मोबाईलमध्ये टाकून फोन केला असता मृत तरुण नरेंद्रनगर नागपूर येथील रहिवासी आहे. पुढील कार्यवाही पोलीस निरीक्षक प्रशांत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजू माहुरे करीत आहेत. महाराष्ट्र वेदभूमीसाठी सचिन चौरसिया, रामटेक.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.